नाशिकमध्ये कुंभमेळ्यासाठी उभारण्यात येणाऱ्या साधुग्रामसाठी तपोवनातील 1800हून अधिक झाडे तोडण्याच्या प्रस्तावाने शहरात तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. साधुग्राम परिसर मोकळा करण्याच्या तयारीविरोधात स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमींनी चिपको आंदोलन छेडले आहे. पर्यावरणप्रेमींचा आरोप स्पष्ट आहे की शेकडो झाडे तोडून नाशिकचे तापमान जळगावच्या पातळीवर नेण्याचा राजकीय नेत्यांनी पण केलाय. वाढत्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन स्वतः नाशिकला धाव घेत तपोवन परिसरातील चिन्हांकित झाडांची पाहणी केली आणि पर्यावरण प्रेमींसोबत संवाद साधला. कुंभमेळ्यात साधू महंताच्या वास्तव्यासाठी साधुग्रामची उभारणी हा शेकडो वर्षांचा परंपरागत भाग. त्यासाठी 54 एकर परिसर मोकळा करण्याचे तसेच विविध प्रजातींच्या 1800पेक्षा अधिक झाडांची तोड, पुनर्रोपण किंवा छाटणी आवश्यक असल्याचं महापालिकेने नमूद केलंय. यावर नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात हरकती दाखल झाल्या असून पुढील आठवड्यात सुनावणी होणार आहे. टीकेच्या केंद्रस्थानी असलेल्या मंत्री महाजन यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. झाडे वाचवणे महत्त्वाचे आहे, हीच आमची भूमिका आहे. पण कुंभमेळा 12 वर्षातून एकदा येतो. यावेळी गतवेळेपेक्षा तिपटीने ते चौपट गर्दी होईल. 8 ते 10 वर्षांची झाडे काढावी लागली तर त्याशिवाय साधू महंतांची व्यवस्था शक्य होणार नाही. महाजन यांनी खात्री दिली आहे की महामार्गाच्या निकषाप्रमाणे एक झाड काढल्यास त्याच्या बदल्यात 10 झाडे लावली जातील आणि त्याचं संगोपनही केलं जाईल. तसेच ज्या झाडांचे पुनर्रोपण शक्य आहे त्यांची व्यवस्था केली जाईल. ते म्हणाले, निसर्गाचा ऱ्हास होईल अशी कुठलीही कृती होणार नाही. पर्यावरण प्रेमींनी उदारमतवादी लिबरल दृष्टिकोन ठेवावा. तपोवनातील झाडेतोड मुद्दा आता नाशिकच्या पर्यावरण संवर्धनाबरोबरच कुंभमेळ्याच्या तयारीचा प्रमुख केंद्रबिंदू ठरत आहे. The police news bureau, Nashik.